आपण परवा दिवशी एक व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की ट्रम्प हे प्रचंड आत्मकेंद्री आणि इगोइस्टिक माणूस आहेत आणि त्यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान मध्यस्थी केल्याचा दावा आपल्या भारत सरकारने खोडून काढल्यामुळं ते काय करू शकतात याच्याविषयी आपण पुसटशी कल्पनासुद्धा दिलेली होती. अगदी त्याच पद्धतीने आता ट्रम्प यांनी भारतावरती 25% आयात कर लावण्याची आणि रशियासोबत आर्थिक संबंध ठेवल्यास सेकंडरी निर्बंध लावण्याची तयारी केलेली आहे. आणि याच्याही पुढे जाऊन ट्रम्प यांनी आता एक नवीन ट्विट केलेलं आहे. ते म्हणतायत की पाकिस्तानबरोबरची ट्रेड डील आम्ही फायनल केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानमध्ये जे मोठ्या प्रमाणात ऑइल रिझर्व्ह आहेत ते आम्ही दोघं जण एकत्रितपणे एक्सप्लोअर करणार आहोत आणि भविष्यामध्ये कदाचित पाकिस्तान भारताला सुद्धा क्रूड ऑइल एक्सपोर्ट करू शकतं अशा पद्धतीचं त्यांनी विधान केलेलं आहे. थोडक्यात काय, ते भारतावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. जगभरातल्या महाशक्तीच्या राजकारणामध्ये हलकीशी हालचाल, हलकीशी चूक एखाद्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भूकंप घडवू शकते आणि सध्या भारत अशाच एका वादळाच्या छायेखाली आहे. ट्रम्प यांनी भारतावरती आयात कर लादण्याची केलेली घोषणा हे फक्त त्यांच्या व्यापाराचं धोरण नाहीये, तर त्याच्यामागे असलेली राजकीय भावना आणि त्यांचा वैयक्तिक अहंकार या दोन्ही गोष्टी जास्त धोकादायक आहेत. टेरिफ संदर्भात काही महिन्यांपासून जो वाद सुरू आहे या वादाच्या पार्श्वभूमीवरती चीनने ट्रम्प प्रशासनाशी शांततेने आणि त्यांच्या फायद्याच्या अटींवरती व्यापार करार करून अमेरिकेच्या रडारवरून स्वतःला बाजूला केलेला आहे. पण भारत मात्र रशियासोबत मैत्री कायम ठेवत अमेरिका आणि युरोपलाही एकत्रितपणे सांभाळण्याचा प्रयत्न करतोय. त्याचा परिणाम असा झालेला आहे की भारत सध्या रशिया किंवा अमेरिका या दोघांपैकी कोणाचीही कधीही नाराजी ओढवून घेऊ शकतो अशा अनिश्चित परिस्थितीमध्ये सापडलेला आहे. या सर्व परिस्थितीला अजून धार मिळाली ती ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान मध्यस्थीचा दावा केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानं. भारताने ट्रम्प यांचं वक्तव्य जाहीरपणे नाकारलेलं आहे, पण हा नकार ट्रम्पसारख्या आत्मकेंद्री आणि मनस्वी नेत्यासाठी वैयक्तिक अपमान ठरू शकतो हे आपण सांगितलेलं होतं आणि त्यामुळेच टॅरिफ आणि हे निर्बंध फक्त व्यापाराचं शस्त्र न राहता सुडाचं साधन बनू शकतं असं एकूण चित्र दिसतंय. भारतीय जनतेच्या दृष्टीने जर का आपण या संपूर्ण विषयाकडे पाहिलं तर ही केवळ बातमी नाहीये, तर याचे परिणाम सामान्य नागरिकाच्या खिशावरती, इथल्या रोजगार धंद्यावरती आणि एकूणच लाईफस्टाईलवरती उमटण्याची शक्यता आहे. तांदूळ, स्टील, फार्मा, टेक्स्टाईल यांसारख्या अनेक क्षेत्रांना अमेरिकेच्या या धोरणाचा फटका बसणार आहे आणि याच्यातून प्रश्न असा उभा राहतो की भारत जागतिक राजकारणामध्ये स्वतःचा मार्ग ठामपणे निवडू शकतो का? म्हणजे अमेरिका किंवा रशिया यापैकी कोणता तरी एक मार्ग ठामपणे निवडू शकतो का, किंवा अमेरिका आणि रशिया दोघांसोबत चांगले संबंध ठेवण्याचा मार्ग निवडू शकतो का? आज आपण या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. तसंच या संपूर्ण विषयाची, ट्रम्प यांच्या धोरणाची आणि या धोरणाचे परिणाम काय होतील या सगळ्यांची माहिती घेऊया. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन.
आता हा संपूर्ण विषय समजून घेण्याच्या अगोदर आपण ट्रम्प यांचं धोरण समजून घेऊया. अध्यक्षपदावरती परत आल्यापासून ट्रम्प अमेरिका फर्स्ट हे त्यांचं जुनं धोरण अधिक आक्रमकपणे राबवू लागलेले आहे. म्हणजे अमेरिका फर्स्ट 2.0 असं सुद्धा त्याला म्हटलं जाते. जो देश अमेरिकेच्या धोरणाच्या विरोधात आहे त्यांच्यावरती टेरिफ किंवा आर्थिक निर्बंध लादण्यास ट्रम्प अजिबात मागं पुढं पाहत नाहीयेत. या सर्व परिस्थितीमध्ये रशियाबरोबरचं त्यांचं वैर सगळ्यांना माहिती आहे. भारत रशियाकडून स्वस्तामध्ये तेल खरेदी करतो, त्याच्यामुळे रशियाची अर्थव्यवस्था उत्तम पद्धतीने चालू आहे. अमेरिकेने, युरोपने लादलेल्या निर्बंधांचा काहीही परिणाम या रशियावरती होत नाहीये. त्याच्यामुळे ट्रम्प असं म्हणतात की भारत रशियासोबत करत असलेल्या या व्यापारामुळे अमेरिकेच्या रशिया आणि युक्रेन युद्धातील भूमिकेला धोका आहे आणि म्हणूनच ट्रम्प भारतासह रशियासोबत व्यापार करणाऱ्या देशांवरती सेकंडरी सँक्शन्स लावण्याचा इशारा देत आहेत. अजून एक मुद्दा असा आहे की ट्रम्प यांनी दावा केला होता की भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान नुकत्याच झालेल्या युद्धामध्ये जे काही सीज फायर झालं ते ट्रम्प यांच्यामुळेच शक्य झालं. भारत सरकारने त्यांचा दावा संसदेमध्ये फेटाळून लावत म्हटलं की सीज फायर हे पूर्णतः द्विपक्षीय व लष्करी पातळीवरचा विषय आहे, याच्यामध्ये कुठल्याही तिसऱ्या पक्षाची भूमिका नाही. खुद्द पंतप्रधानांनी सुद्धा ते म्हटलेलं आहे. भारताने ट्रम्प यांचा दावा फेटाळल्यामुळे ट्रम्प यांचा वैयक्तिक अहंकार दुखावला असल्याचाही अंदाज आहे. संपूर्ण जगाला माहिती आहे की ट्रम्प यांची परराष्ट्रनीती ही बऱ्याचदा त्यांची वैयक्तिक प्रतिष्ठा आणि अमेरिकेचा स्वार्थ याच्यावरती आधारित आहे. पण पहिल्यांदा काय, त्यांची वैयक्तिक प्रतिष्ठा आणि मग अमेरिकेचा स्वार्थ. त्याच्यामुळे भारत सरकारने त्यांचा नाकारलेला दावा ट्रम्प यांना खटकलेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी मगाशी म्हणालो की भारत रशियाकडून स्वस्तामध्ये कच्चं तेल खरेदी करतोय. ट्रम्प यांना वाटतं की यामुळे रशियाला युक्रेन युद्धामध्ये भारताची अप्रत्यक्षरित्या मदत मिळते आणि म्हणूनच ट्रम्प यांनी भारतावरती रशिया लिंक सेकंडरी सँक्शन्स लादण्याची घोषणा केलेली आहे. याचा अर्थ असा की भारतातील ज्या बँका किंवा व्यावसायिक रशियासोबत बँकिंग करतात, ऑइल, स्टील किंवा डिफेन्स क्षेत्र याच्यापैकी कोणीही जर का रशियाशी व्यवहार करत असेल तर त्यांच्यावरती अमेरिकेचे निर्बंध लादू शकतात. रशियाशी व्यवहार करताना भारत डॉलरऐवजी रुपया आणि रुबल याच्या माध्यमातून व्यवहार करतो आणि तिसऱ्या देशातील क्लिअरिंग हाऊसेसचा वापर करतो. हे सर्व काही अमेरिकेच्या सेकंडरी सँक्शन्सच्या व्याख्येमध्ये येतं. हे सेकंडरी सँक्शन म्हणजे काय ते सांगतो. अमेरिका थेट भारतावरती बंदी घालत नाहीये, तर भारतातल्या कंपन्यांना जे कोणी रशियाशी व्यवहार करतायत त्यांना टार्गेट करते. म्हणजे बघा, भारतातील सार्वजनिक बँका, पेट्रोल कंपन्या जसं की ONGC, steel उत्पादक कंपन्या आहेत, डिफेन्स पार्ट्सच्या कंपन्या आहेत, यांना डायरेक्ट धोका आहे. अमेरिकन डॉलर क्लिअरिंगचा धोका सुद्धा आहे. म्हणजे हे सगळं क्लिअरिंग होण्यापासून ते रोखू सुद्धा शकतात, ज्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यवहारामध्ये अडथळे निर्माण होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदेशी गुंतवणूकदार भारतातून मोठ्या प्रमाणात पैसे काढून घेऊ शकतात.
ट्रम्प यांच्या या टॅरिफचा भारताच्या IT, pharma, textile आणि स्टील उद्योगांना सरळ सरळ मोठा फटका बसणार आहे. याचा सध्या परिणाम असा होईल की भारतातील उत्पादन अमेरिकेमध्ये महाग होईल, निर्यातसुद्धा घटणार आहे, रोजगारावरती परिणाम होणार आहे आणि रुपया कमकुवत होणार आहे. याच्या पुढचा मुद्दा असा आहे की 25% Tarrif हा धोका केवळ निर्यातीपुरता मर्यादित नाही, तर याच्यामुळे फार्मा सेक्टरवरती मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे, कारण जेनरिक मेडिसिनसाठीची अमेरिका ही फार मोठी बाजारपेठ आहे. ऑटो पार्टची सुद्धा सुमारे 3.5 अब्ज डॉलरची निर्यात अमेरिकेला होते. गार्मेंट्स आणि textile, IT hardware, electronic gadgets आणि सगळ्यात मोठा धोका आहे ॲल्युमिनियम आणि स्टील इंडस्ट्रीसाठीचा. लाँग टर्ममध्ये भारतीय उत्पादनं अमेरिकेमध्ये महाग होऊन त्यांची विक्री कमी होईल. व्हिएतनाम आणि बांगलादेश येथील उत्पादनांशी तुलना करता भारतीय उत्पादनं ही महाग असल्यामुळे त्यांची स्पर्धात्मकता कमी होईल. लघु उद्योग जे आहेत त्यांच्यावरती थेट परिणाम झाल्यामुळं नोकऱ्या कमी होतील आणि भारताच्या GDPमधलं एक्सपोर्टचं योगदान घटून जाईल. आता विषय असा आहे की भारताचे तब्बल 60% डिफेन्स इक्विपमेंट्स हे रशियन आहेत. रशियाकडून स्वस्तामध्ये क्रूड ऑइल आपण घेतल्यामुळं गेल्या 2-3 वर्षापासून एनर्जी सिक्युरिटी आपली टिकून राहिलेली आहे. म्हणजे पेट्रोल आणि डिझेलच्या किमती ज्या आटोक्यामध्ये राहिलेल्या वाटतात तशा त्या जास्तच आहेत, पण तरीसुद्धा ज्या आटोक्यात राहिलेल्या वाटतात ते केवळ आणि केवळ रशियाकडून स्वस्तात क्रूड ऑइल घेतल्यामुळं शक्य झालेलं आहे. म्हणजे जर रशिया भारतासाठी महत्त्वाचा देश आहे तर अमेरिका भारताला क्वाड आणि इंडो पॅसिफिकमध्ये सोबत भागीदार म्हणून घेऊ इच्छिते, पण या टॅरिफच्या माध्यमातून अमेरिका भारतावरती दबाव टाकते, म्हणजे आमच्यासोबत चला अशा पद्धतीचा हा दबाव आहे. भारतासमोरची परिस्थिती अशी आहे की रशियाला सोडलं तर संरक्षण आणि एनर्जी सिक्युरिटी यासाठी धोका निर्माण होतो आणि अमेरिकेला जर का बाजूला केलं किंवा अमेरिकेचा राग जर का ओढून घेतला तर अर्थव्यवस्थेला फटका बसतो. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अमेरिकेच्या रडारवरती चीन हा देश होता, पण जर का चीनच्या दृष्टिकोनातून या संपूर्ण विषयाचा अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की चीनने अतिशय चाणाक्षपणे संयमी आणि रणनीतीपूर्ण धोरण स्वीकारलेलं आहे. हे धोरण भारतापेक्षा वेगळं आहे बघा. म्हणजे त्यांनी अमेरिकेचा राग न ओढवून घेता रशियाशी मजबूत संबंध टिकवून ठेवत ट्रेड डील फायनल केली. हे साध्य करण्यासाठी त्यांनी अतिशय शांततेमध्ये काम केलेलं आपल्याला दिसतंय. जास्त गाजावाजा केलेला नाही, जास्त गोंधळ केलेला नाही, अगदी शांततेत त्यांनी काम केलेलं आहे. रशियासोबतच्या व्यवहारांची माहिती त्यांनी पूर्णपणे जाहीर केली नाही. व्यवहार करत असताना युआन आणि रुबलमध्ये केला. अमेरिकेच्या सर्व्हिलन्सपासून स्वतःला वाचवण्यासाठी shadow banking system, trust network, हाँगकाँग, मकाऊ असा मार्ग वापरल्याचं सुद्धा सांगितलं जातं. आणि याच्या अगदी उलट भारताने मात्र अगदी पारदर्शक व्यवहार केले, जे अमेरिकेने अगदी सहजपणे ट्रॅक केले. एक मुद्दा तुम्हाला पटणार नाही, पण चीनने ट्रम्पच्या अहंकाराशी थेट पंगा न घेता त्यांच्या पर्सनल ऑराला स्पेस दिला. व्यापार युद्धाच्या काळामध्ये याआधी सुद्धा चीनने ट्रम्प यांच्या डिमांड मान्य करून त्यांच्यासोबतचं नातं बिघडू दिलं नाही. आजही चीन सरकार अमेरिका विरोधी वक्तव्य करेल, पण ट्रम्प विरोधी वक्तव्यांपासून स्वतःला बाजूला ठेवतं. भारताने मात्र ट्रम्प यांचा सीज फायरमध्ये मध्यस्थी केल्याचा दावा उघडपणे फेटाळला. त्याच्यामुळे ट्रम्प पर्सनल लेवलवरती नाराज झाले असं आता आपण म्हणू शकतो. चीनने रशियासोबत व्यवहार करत असताना बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हचा प्रभावी वापर केला. त्याच्यामुळे दोन्ही देशांमधील व्यापार आणि कनेक्टिव्हिटी दोन्हीसुद्धा वाढलेली आहे आणि मल्टी स्टेट कनेक्टिव्ह नेटवर्क असल्यामुळं अमेरिकेला त्या दोघांमधले एकूण कनेक्शन जे आहे ते सुद्धा ट्रॅक करता आलं नाही, त्यांच्यातले व्यवहार रोखता आले नाही. राजकीय शहाणपण दाखवत चीनने युक्रेन युद्धावरती सार्वजनिक भाष्य करणं टाळलं. यासोबतच रशियाचं त्यांनी समर्थन केलं नाही, यासोबतच युक्रेनचं सुद्धा त्यांनी कोणत्याही पद्धतीने समर्थन केलं नाही आणि दोन्ही बाजूंसोबत त्यांनी व्यापार सुरू ठेवला. युनायटेड नेशन्समध्ये चीनने व्हेटो वापरून रशियाला पाठिंबा दिला, पण पूर्णपणे खुलं समर्थन रशियाला त्यांनी अजूनही दिलेलं नाही. ही डिप्लोमॅटिक तटस्थता फार महत्त्वाची होती. पण भारताने क्वाडमध्ये सामील होऊन अमेरिकेसोबत स्पष्टपणे जवळीक वाढवली, जे रशियासाठी सुद्धा अडचणीचं ठरलेलं आपल्याला दिसते. रशियासोबत व्यवहार करताना स्विफ्ट या पेमेंट सिस्टीमवरती अवलंबून न राहता सिप्स ही प्रणाली वापरल्यामुळं अमेरिकन डॉलरवरची चीनची अवलंबित्व जी आहे ती सुद्धा कमी झालेली आहे. अमेरिकेसोबतच्या सध्याच्या संबंधांमध्ये चीन आणि भारताची तुलना करता हे लक्षात येईल की चीनने कायमच त्यांच्या व्यवहारामध्ये गुप्तता राखलेली आहे, तर भारताने पारदर्शक व्यवहार करण्याचा प्रयत्न केला आहे. चीनने ट्रम्प यांच्याशी व्यक्तिगत मैत्रीपूर्ण संबंध ठेवलेले आहेत, तर भारताने कालच ट्रम्प यांचा दावा नाकारून एका पद्धतीने त्यांच्या दाव्याला विरोध केलेला आहे. चीनकडून या गोष्टी खरं तर शिकण्यासारख्या आहेत की व्यवहार करताना त्याची पद्धत आणि स्वरूप दोन्हीही फ्लेक्सिबल असायला हवं. ताठर भूमिका घेऊन जमत नाही. जास्त गप्पा न मारता आपल्या हातामध्ये काय येईल याच्यावरती लक्ष केंद्रित करायला हवं आणि डिप्लोमसीमध्ये गूढता आणि संयम हा फार महत्त्वाचा असतो आणि तिथंच कुठंतरी भारत बॅकफूटवरती पडला असं आपल्याला दिसतंय. म्हणजे गेल्या काही काळामध्ये आपले परराष्ट्र मंत्री यांनी ज्या पद्धतीने सगळीकडे भारताची एकूण पॉलिसी सांगितलेली आहे त्याच्यामुळे सुद्धा भारत बॅकफूटवरती आला असं एक परसेप्शन तयार होते. आता काही जण म्हणतील की मोदी आणि ट्रम्प यांची मैत्री आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, राजकीय नेत्यांबरोबर कितीही मैत्री असली तरी सुद्धा ट्रम्प यांची पहिली प्रायोरिटी अमेरिका आहे, मैत्री ही नंतर. आणि अगदीच स्पष्टपणे या विषयाचं विश्लेषण करायचं असेल तर ट्रम्प यांच्या दृष्टीने भारत, रशिया आणि अमेरिका या दोघांसोबत संबंध ठेवताना न्यूट्रॅलिटीला जास्त महत्त्व देत आहे, जे त्यांच्यासाठी चुकीचं आहे. भारताचा हा दृष्टिकोन त्यांच्या दृष्टीने चुकीचा आहे. ट्रम्प यांचं सरळ सरळ म्हणणं काय, एकतर आमच्या सोबत या किंवा आमच्या विरोधात, आणि त्या पद्धतीने तर दबाव टाकताना दिसत आहेत, म्हणून हे टॅरिफ लादलेले आहे. हाऊडी मोदी, नमस्ते ट्रम्प याच्यामुळं भारतासंबंधी किंवा आपल्या नेतृत्वासंबंधी एक फीलगुड फॅक्टर निर्माण झाला का, तर हो, निर्माण झाला.
पण स्ट्रॉंग ट्रेड डील झालेलं नाही, डिफेन्स करार झालेले नाही आहेत. म्हणूनच स्टेजवरती हे दोन्ही नेते मित्र वाटत असले तरीसुद्धा हे लक्षात घेणं गरजेचं आहे की चीन अमेरिकेसाठी अत्यावश्यक आहे, तर भारत हा फक्त पर्याय आहे. चीनने कायमच अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात शेतीमाल खरेदी केलेला आहे. यासोबतच चीन अमेरिकेमध्ये ज्या काही त्यांच्या इथल्या लॉबिंग फर्म्स आहेत किंवा विद्यापीठं आहेत, यासोबत त्यांच्या इथले जे मीडिया हाऊसेस आहेत, याच्यावरती सतत मोठा पैसा खर्च करत असतं आणि त्याच्यामुळे अमेरिकेतील अनेक कंपन्या आणि राजकारणी चीनसोबतचं नातं तोडायला घाबरतात, चीनसोबत वैर घ्यायला ते घाबरतात. भारत काय करतोय? अमेरिकेसोबत संबंध मजबूत ठेवतोय, त्याच वेळेस रशिया, इराण यांच्यासोबतचे संबंध तुटू नयेत अशा पद्धतीची परराष्ट्रनीती आपण अवलंबतोय आणि ही परराष्ट्रनीती अमेरिकेला आणि पर्यायाने ट्रम्प यांना खटकत असणार. टॅरिफ लागल्यानंतर सरकारकडून आता अमेरिकेसोबत डिप्लोमॅटिक लेवलवरती चर्चा होईल. ट्रॅक 1, ट्रॅक 2 ह्या सगळ्यांचा वापर केला जाईल आणि ह्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. म्हणजेच येणाऱ्या काही दिवसांमध्ये मार्ग निघेल. तरीसुद्धा मी मगाशी बोललेलं वाक्य परत एकदा सांगतो, या ट्रेड टॅरिफमुळं हे स्पष्ट झालेलं आहे की चीन हा अमेरिकेसाठी अत्यावश्यक आहे आणि भारत अजूनही फक्त पर्याय आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करत एवढं विसरू नका. धन्यवाद.